नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यासाठी खास असं कैरीचं झटपट पन्ह येथे बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये थंड पेय प्यायल्याने शरीराचं डिहायड्रेशन म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी होत नाही तर समतोल राहतो. उन्हाळ्यामध्ये आपण जेव्हा बाहेर काम करतो किंवा उन्हामधून येतो, मुलंसुद्धा उन्हात खेळतात, तर त्यांच्यासाठी काहीतरी आरोग्यकारक आणि छान असं बनवण्यासाठी येथे आज आपण पन्ह ही रेसिपी पाहणार आहोत. तर त्या रेसिपीसाठी येथे मी एक कैरी धुवून पुसून घेतलेली आहे. कैरी फ्रेश अशी घ्यायची आणि छान हिरवीगार अशी पाहून घ्यायची. त्यानंतर या कैरीचे वरचे साल आपल्याला छलून काढायचे आहेत. जसं आपण बटाट्याचं साल काढतो त्याच पद्धतीने आपल्याला कैरीचं पूर्ण साल येथे काढून घ्यायचं आहे आणि कैरी या पद्धतीने स्वच्छ करून घ्यायची. त्यामुळे पन्ह आपलं सुंदर असं लागतं, अजिबात कडवट असं लागत नाही. आता एक किसणी घेऊन त्या किसणीवर आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. साधारणतः या पद्धतीने केलेलं पन्ह एकदम सुंदर आणि फ्रेश असं लागतं, चवीला एकदम अप्रतिम असं लागतं. गावाकडे याच पद्धतीने कैरी किसून पन्ह केलं जातं. त्यानंतर कैरी उकडून सुद्धा पन्ह केलं जातं, परंतु कैरी किसून अगदी झटपट पाच ते दहा मिनिटात आपण सरबतासारखी ही रेसिपी करू शकतो. त्यामुळे येथे कैरी पूर्ण कैरी आपल्याला व्यवस्थित असं किसून तिचा गर बाजूला काढून घ्यायचा. त्यानंतर एका वाटीमध्ये भरून घ्यायचा. त्यामुळे आपल्याला साखर किती टाकायचा त्याचा एक अंदाज येतो. या पद्धतीने आपण एक छोटी वाटी भरून येथे कैरीचा गर घेतला. त्यानंतर अर्ध्या वाटीच्या प्रमाणात साखर येथे काढून घेतली. आपल्या आवडीप्रमाणे आपण साखर घालायची आहे. त्यानंतर येथे मीठ घेतलेलं आहे. मीठ आपण चवीनुसार यामध्ये घालणार आहोत आणि सब्जा येथे आपण भिजवून घेतलेला आहे. सब्जा हा उन्हाळ्यासाठी अतिशय पौष्टिक असा आहे. आता कैरीचं पन्ह तयार करण्यासाठी एक डिश घेतला, त्यामध्ये माठातील थंडगार अर्धा तांब्या पाणी आपण घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला कैरीचा सर्व किस घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे येथे आपल्याला साखर घालायची आहे. तर येथे मी चार चमचे साखर सर्वप्रथम घालून घेत आहे. साखर एकदा विरघळली की आपण एकदा चव घेऊन पाहायची आणि त्यानंतर आपल्याला लागेल तशी साखर आपण येथे परत घालू शकतो. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. एका हाताने किंवा दोन्ही हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे साखर छान विरघळेपर्यंत आपला जो कैरीचा गर आहे तो यामध्ये छान असा मिक्स होतो आणि पन्ह्याला अगदी छान अशी चव येते. हे पहा, असं दोन हाताने सुद्धा तुम्ही हे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ शकता. अगदी झटपट थंडगार हे पन्ह सुंदर असं तयार होतं, अगदी सरबतापेक्षा भारी. आणि कैरी ही उन्हाळ्यासाठी थंड अशी आहे. जोपर्यंत कैरी पिकत नाही तोपर्यंत ही थंड अशी मानली जाते. तर येथे आपलं कैरीचं पन्हं अगदी छान असं तयार झालं. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. मिठामुळं पन्ह्याला अजून छान अशी चव येते. एकदा याची चव घेऊन पाहायची की साखर आपल्याला किती प्रमाणात अजून घालायची आहे किंवा व्यवस्थित झालेलं आहे, म्हणून थोडंसं चमच्यामध्ये घ्यायचं आणि त्याची एकदा चव घ्यायची. तर सर्व प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून साखर यामध्ये घालू शकता. आता एक तांब्या घेऊन त्यावर चाळण ठेवायची आणि हे पन्हं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व पन्हं येथे गाळून घ्यायचं आणि गाळून झाल्यानंतर थंडगार छान असं ग्लासामध्ये भरून हे झटपट असं सब्जा घालून आपल्याला सर्व करायचं आहे. उन्हाळ्यासाठी एकदम आरोग्यकारक, पौष्टिक, थंडगार पेय म्हणजे कैरीचं पन्हं आणि लिंबाचं सरबत ह्या दोन रेसिपी हमखास कराव्या. कारण की बाहेरचं पॅकिंगमधलं महागडं पेय आणेपर्यंत आपण घरच्या घरी अगदी झटपट या पद्धतीने कैरीचं पन्हं, डाळिंबाचं ज्यूस तसंच टरबूजाचं ज्यूस एकदम झटपट असं करू शकता. तर नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.